धरा धरा यांना, यांना, यांना धरला बघा, धरला धरला, धर, पकडा त्यांना, पकडा.
चला, दोन चापके घ्यायच्या नुसत्या. काय चला, ट्रेन आली. काय लावले? ए, कुठे स्टेशन आहे का? चला चला चला. काय दोन दोन गडी बाद, तीन गडी बाद, चार पाच गडी बाद झाला तिथं, सहा गडी बाद.
इकडे एक बाज आहे.
गौऱ्या झोपला का? गौऱ्या उठ. त्यांच्या अंग झोपला.
ठेव तोंडो बाय, ठेव तोंडो.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एका नवीन ब्लॉग मध्ये. तर मित्रांनो, आता आम्ही चाललोय दगडूशेठला ना. आता आपली सगळी पोरं आहे ना. आता ट्रेन हे बघा, ट्रेन आलेली आहे ना. जाम मजा झाली जेवढी नवीन असतील सगळ्या. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. चला गाईज, आमची ट्रेन आली आहे. चला, दगडूशेठची ट्रेन आलेली आहे. तर आता जाऊ. बसा बसा बसा, भांडणं करू नका. ए मला का रे. चला काही ट्रेन मध्ये बसू, मग तुम्हाला भेटतो आम्ही. चला गाईस, डब्बा भेटलेला आहे डब्बा. मामा कुठे चालले? चालले कुठे? इकडे चालले का? चला चला चला, उतरा उतरा. हे लेडीज डब्बा का रे हो? अरे हे लेडीज डब्बा आहे. हे माझा जायला लेडीज डब्बा आहे. हे घे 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 घे. हे लेडीज डब्बा याच्या कुसा. चला चला, या, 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 या. चला रे. चला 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 चला. घुसा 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 घुसा, जा रे पटापट जा. गाई चला, डब्बा भेटलेला आहे अशा प्रकारे ना. जाम करते काका, चढा पटापट. आई घे बॅग घे पटापट. चला टाटा. गाई गाई, आम्ही लेडीज डब्या घुसलो होतो, आता पोहोचलेलो आहे. चला गाई, मस्त पैकी आम्ही डब्बा पकडलेला आहे अशा प्रकारे. चला चला चला. बाकी इकडे पोरं आहेत, तिकडे पोरं आहेत ना. गौरी इकडे बसलो आम्ही. चला ये घ्या. ओ, गणपती बाप्पा मंगल मूर्ती, जय दगडूशेठ. चला गाई, आता कोण आहे रे, कोण आहे हो? ए घे रे कोणची. हे बॅग तिकडे जा. गाई चला, आता आपली पोरं जागा सिमटतात ते. आता आपण बसलोय, आता बसलोय पुण्याच्या ट्रेन मध्ये, मग डायरेक्ट दगडूशेठ. काका शिटा, काका शिटाच्या खाली उचले डायरेक्ट. हा काका उठला उठला, काका उठला, काका उठला. काका पुन्हा आला पुन्हा. चला चला चला
चला, दर्शनाला लाईन लागले.
काका उठा ना.
पुन्हा आला काका. शिटाच्या खाली झोपले काका.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती, गणपती गजानन महाराज की, बाबा की.
मोरया मोरया की जय. चला जय. काका उठले आता. चला काका, चला काका, लवकर काका, दर्शन आहे काका.
चला बाबांना घ्या दर्शन आता. आरती चालू होणार.
काका आरती आहे आपल्या. चला चला गणपती बाप्पा. बसते का? आराम करा तुम्ही. बसा बसा इथं बसा बसा बसा.
तुम्ही बसा सीटवर, सिंहासनावर बसा.
आराम. आमचे लाडाचे काका आम्हाला भेटले पुण्याला. अरे गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया.
अरे गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
कलर गया तो पैसा वापिस,
चला काय आता पुण्याला उतरू आता. जाम गर्दी येत. आमच्या काकाने गणपती आणला. काका गणपती
कलर गया तो पैसा वापिस.
श्रीमंत दगडूशेठ.
गणपती गणपती. काका भेटले ट्रेन मध्ये.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती, बोलो गणपती गजानन महाराज की, उंदीर बाबा की.
मोरया मोरया की जय. काका कुठले काका कुठे राहता तुम्ही?
मी अक्कल
हा अक्कलकोट, पुण्याच्या पुढे. मस्त झोपले तुम्ही सीटाच्या खाली.
नाही, झोप नाही आला.
नाही झोप लागली? नाही, बरं आहे आता निवांत. चला काही आता आम्ही पुण्याला पोहोचलेलो आहे अशापैकी. आणि आता सगळी पोरं इथं फोटो काढायला थांबलेले आहेत. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, पुणे जंक्शन. <laughs> चला काही फोटो काढून घेऊ आता. चला आता आम्ही रिक्षा स्टँडवर पोहोचतोय ना. आता इथून रिक्षा पकडू ना दगडूशेठ जाऊ. हे आमचे काका भेटले आम्हाला.
किती लोक आहे?
आता आम्ही असे 15-16 जण आहेत. बघा मागा किती पोरं आहेत बघा. आपल्याला 3 तर रिक्षा लागतील का? 3-4 रिक्षा लागतील आपल्याला.
काका रिक्षा तुम्ही आम्हाला घ्यायला जागा नाही काय?
हा चला काही जाऊ, रिक्षा पकडून ना मग डायरेक्ट पुण्याला भेटू. चला आता रिक्षा चालवतो डायरेक्ट पुण्यामध्ये. आता यांना घेऊन चाललोय मी पुण्यामधून. बादल, ए बादल, ए रिक्षावाला किधर जा रहे हो? <laughs> चलो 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 गाई, चला आता डायरेक्ट पुण्याला भेटू. पुण्याला
आहेत का?
जागा का जागा रे, जागा रे, जागा रे तुम्हाला.
आहे ना दुसरी रिक्षा.
गाईस पुन्हा पुन्हा दगडूशेठ. चलो चलो चला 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 चला.
चालू केलं.
गणपती बाप्पा. काय चाललो दगडूशेठला. आमचे काका भेटला ते आता फुल मजा करणार.
काका नाही रे, भाऊ आहे भाऊ.
भाऊ आमचा दादा भेटला आमचा दगडूशेठला. चला काय आता जाऊ आपण दगडूशेठला ना, मग डायरेक्ट तिकडे भेटू तुम्हाला. आता आपल्या तीन हा आता आम्ही ना 3 रिक्षा केल्या ते.
गाईज, आमचा प्लॅन सक्सेसफुल झालाय.
तर चला काय जाऊ. चला गाईज पोहोचलेलो आहे. हा गर्दी बघा गर्दी, चौकात थांबू नका. चला गाईज जाऊ आता आतमध्ये. बाबा चला.
गाईस, तुम्हाला गर्दी बघायच्या गर्दी हे बघा. चला आता हळू हळू जाऊ. <laughs> चला आता जाऊ आतमध्ये ना, बघू दर्शन कसं होतं आपला. काही बघू शकता किती गर्दी इथं, चेंडा मेंढी झाली इथं. ए, नका रे, तिच्या यायला नका रे. तो पाटील पाटील पाटील, तो पाटील केस घेतो पाटील हो.
बोलायला लागला ना मिरची लागते लोकांना.
हा, एडे झाले का? एडे झाले, एडे झाले करते पाटील. चला काही जाऊ. काही बघा, हा मेन गेट एकदम. ते मित्र हरवला आहे इथं. 10 जण गायब, 10 जण गायब झाला. ते त्यांची वाट बघतो इथं, कधी येतील आता बघू आता. त्यांना असं वाटतंय पोलीस पकडले असं वाटतंय, मस्ती करत होते म्हणून. बघू आता कुठे आहेत ते, आल्यावर तुम्हाला मी दाखवतो.
धरा धरा यांना, यांना, यांना धरला बघा, धरला धरला, धर, पकडा त्यांना, पकडा.
जी पोरं आपल्या हरवली होती ती पोरं आलेली आहे अशा प्रकारे.
अजून आहेत तीन बाकी आहेत.
अजून 2 जण बाकी आहेत बघा. एवढी पोरं आणतो मासा हे लपडा होतो उलट, माहितीये का? आता बघ त्यांच्या वाट बघू आपण.
प्रत्येक पण गायब आहे ना.
<laughs> रुसलाय का तू? दर्शन रुसला काय?
अरे नाचतोय बघ. काढून पस्तावले अशा ना.
आईच्या गावात धपा धप दिला गौऱ्याला. ए नाही, सॉरी सॉरी,
हो.
नका मारू रे.
आखे टाक पण टपले करायचं का? लाल बत्ती.
होय होय होय, ब्लॉग घेतो का रे? गाईज चला आता जाऊन निघू इथून, दर्शन झाले अजून. चला आता गाईज, आता आम्ही इथे मक्खा टेस्ट करते. मक्खा नाही ना, हे कुठे भेटते मला माहीतच नाही.
हे तुम्ही कधी बघितलं नसेल. थांब, मी आता टेस्ट करतो.
हे कसं लागतं?
अय्या, खूप छान आहे. वाव,
वाव, तिखट आहे.
गोड गोड आहे. Smile smile.
लो भैया, चष्मा लगाओ, चष्मा. डायरेक्ट पुण्यामध्ये एंट्री. हा काय बोलतो? <laughs> धन्यवाद भाऊ, धन्यवाद. जे सेवक हाय यो दिलदार माणूस, समाजसेवा करतो बोलतो तू. <laughs> अरे काय
शेफला सांगतो का तुला मॉल मध्ये घेतो, हे बघ इथून घेतोय सर्व.
हरकत ते करतोय का? चोऱ्या करतो का? काय रे वाटे?
चले पाटील आपण खायला नाही. मस्त आहे सर.
मार ना तू चापड, घाबरतोय त्याला, त्याला घाबरतो तू.
घाबरतो का कोण नाही घाबरत.
हे मग याला चापड दे.
कुठं माणूस आले कुठं नाही, दर्शनाला आले. इथं रिक्षा नाही कल्याण मध्ये चालवते.
हा ना, हा द्यायला बोल, चापड दे डायरेक्ट.
मी बघतो ना, अरे पोरीचं नजर सोड,
हा ना, चापड दे ना तू डायरेक्ट.
पोरींना पण सोडत नाही इथं, काय बोलणार.
चापड. थांब ना.
आम्ही तो येलो वाला पट्टा आणतो कुठून.
हे काय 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 हे काय? नाही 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 गौऱ्या काढ तू, काढ गौऱ्या. फोटो काढायला आले इथं, काढ नका देऊ. भर पुण्यामध्ये मारामारी केली ह्या पोराने, बांबू उखाडल्या पोराने पुण्यामध्ये येऊन. <laughs> गाईच आमचं दर्शन झाले, आता आम्ही चाललेलो आहे घरी. आमच्या दर्शन करत होतो. चला मग, चला काय हा लास्ट शेवटचं दर्शन करू. मोरया मोरया, गणपती बाप्पा मंगल मूर्ती. काही डायरेक्ट VIP दर्शन बघा, हे बघा डायरेक्ट VIP दर्शन. चला मस्त काम झालेलं आहे, दर्शन वगैरे चांगलं झालेलं आहे आमचा. गणपती बाप्पा असा आशीर्वाद असू दे. नाही VIP entry का? <laughs> काही दगडूशेठला सत्कार झालेला आहे अशा प्रकारे. एक नंबर. बापा चोर यार, माझा सत्कार केला नाही, चोरता ते. काही पक्की गर्दी आहे बघा. चला आता डायरेक्ट घरी या का कल्याणला डायरेक्ट. मग कसं वाटतंय दगडूशेठला येऊन तुला पुण्याला पहिल्यांदा आले का तू?
खूप मस्त वाटतं दादा, मस्त चांग. पहिल्यांदा आलो ना बाबा, मस्त दर्शन झालं आपलं.
मस्त दर्शन. हा बोल गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया मोरया.
हा चला आई तेव्हा इकडे पैसे टाकता बघा, या मटक्यामध्ये पैसे टाकायचे, मग तुमची इच्छा पूर्ण होते. टाक तुझी पण टाक. लग्न काय काय टाक ना गौऱ्या. काय मागते काय काय करतो रे? टाका हातात टाका माझ्यावर, बोल ना. चला गाई आता गौऱ्या शेठ
पोती बघ, पोती बघ, चिल्लर पोती म्हणजे चिल्लर.
पैसे का, पैसे का जागा हा तिकडे ना बा उद्या दे तिकडे दे.
उद्यापासून.
शॉर्टकट दे. ए भाऊ, ये ना, दे ना इकडे, इकडे दे ना मग. ए भाऊ, ए भाऊ, भाऊ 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 भाऊ,
मला फक्त एक गोणी उचलून द्या.
दोन चार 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 पाच दे.
हे जा पुढे जा.
आयला एवढं लांबून यायला लागेल.
जाऊ दे ना, टाकायला.
जाऊ दे, विचारून टाकायला लागेल मग. एवढं लांब कोण जाईल?
हा, विमान म्हणू विमान.
गाईज, गौरव हरवलंय. आता गौरवला फोन लावायला घेतलंय ना. दोन्ही रिक्षा पॅक झाला ते. कर कर.
कुठे आता?
<laughs> गाई, गौरव हरवले आमचा. गाईज, भेटले भेटले, हरवले. कुठे होते रे?
काय होता कुठं काय होता?
ए, कुठे होतं रे सोंग्या?
सोंग्या नाही, गोंग्या तिथं होता.
सोंग्या, चल ना तर रिक्षा बसा, चला बसा रिक्षा, चला गाई, चला. हे थांब, माझी जागा ती. जा मागं, जा जा मागं, बस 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 बस. चला गाई, आता डायरेक्ट स्टेशनला, मग तिकडे काहीतरी खाऊ, मग डायरेक्ट घरी. चलो
करून पैसे तुला पण द्यायचेच आहे.
गाई, आखी रिक्षा पॅक झाले बघा.
अरे फ्रेंड्स है, मजे का भी लेंगे फिर.
मजा कब लेंगे? पैसा ज्यादा जा रहा है हमारा.
अरे भैया, हमारे सेवा में रुके
जायला ना क्या तुम It's very dangerous driver and Pune city, Pune city.
किती रिक्षा गेल्या? तो दुसरा रिक्षा चालायला याला पण घाबरत होता.
बादल बादल,
हा, हे बघ.
अजून जरा चार पाच बसवायचे ना.
नाही, आमची हातगाडी आहे.
वाव, मस्त, आठ आठ जण बसला ते गाईस.
अरे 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 अरे,
आखी रिक्षा जाम झाली. तयारी ठेवा अंग्या, पलाची तयारी ठेवा, पोलीसवाले पकडतील. <laughs> ए बादल, ए मोबाईल खेचतील रे.
खेचू रे.
<laughs> पोहे घे पोहे, दोन पोली, पोली भाजी केंद्र.
ओ पोहे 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 पोहे. तुझा फोटो होता का लहानपणीचा?
चला गाईस, मी चाहतो, मीच करूया, मीच करूया.
बघ. ह्यो आला का पार्लेजी आला? दोन पोहे.
लय भूक, लय भूक लागले का?
चहावाले तीन दे.
का का का
पोहेवाले
लय भूक लागले? खावा, दमले असतील ना. पोहे खायला थांबले गाईस पुण्यामध्ये. गरम पोहे, गरम पोहे. एवढे कस्टमर जमला ते आपल्या मुलं. चला, यावं लागतं पुण्यामध्ये गरम गरम पोहे खायला. बघा किती कस्टमर जमले बघा माझ्या मुलं. पोहे पोहे पाहिजे का? अशी गाईज मार्केटिंग करायची. तुला नको का? उपवास आहे का? चला गाईज, ट्रेन लागलेली आहे अशा प्रकारे. चला. आता आम्ही आलोय स्टेशनला. आता इथून ट्रेन पकडू ना, मग डायरेक्ट घरी जाऊ आपल्या. चला, आता ट्रेन किती प्लॅटफॉर्म वरती बघू आपण. एक काही हरवलं आहे अशा प्रकारे. हे बघा, पलापली, नुसती पलापली झाली, पलापली. आली का ट्रेन? चला. नाही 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 रे. गाईस, चला गाईस, जाऊ मस्त की आता एक वरती. चला, ट्रेन काय लावले? ए, कुठे स्टेशन आहे का? चला चला चला. काही चला, काही ट्रेन आली, काही ट्रेन आली, ट्रेन आली, पला पला पला, नुसतं पला. जाय गाई, आम्ही इकडे आलतो, परत इकडे झालो आम्ही.
काय दलिंदर माणसं असतील.
ये घुसा घुसा, चला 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 चला. गाई ट्रेन आहे, पला पला पला. हे पळू नका, थांबल थांबल. चढ ना तुम्ही, चढ ना. ए काका चढ रे.
येऊ दे ना खाली.
चला चला पटापट चला, जागा भेटणार. चला ए, उठा उठा, चले. थांबे सर, अरे सर बाहेर नका. पाटील घे.
चल इथे एक बस,
अनुज घाल अनुज.
इथं बस.
ए ए साबुदाणे
अरे अक्षय पडेल ना.
पडल ना, उचल ना पुढे.
हे चप्पल दे माझी.
चप्पल बिप्पल काय गाई जागाच नाही भेटली आम्हाला. हे बघा गरीबावाने उभे असे यस्ता बसले बघा इथं.
तिथे मस्त रे, त्याला हटवलेलं.
ते बघा कसे झोपला ते. वा रे वा. एक एक दोन दोन गडी बाद, तीन गडी बाद, चार पाच गडी बाद झाला तिथं, सहा गडी बाद.
आपला माणूस बघ कुठे. इकडे एक बाज आहे. आबा गाडीवर कसं आहे?
गौऱ्या झोपला का? गौऱ्या उठ. त्यांच्या अंग झोपला.
यायला त्याला गरम करू नको बाथरूम.
गरम पड नाही अंग, गरम पड नाही, गरम पड नाही अंग, पड ना. हॅलो हॅलो, स्लो मोशन मध्ये, स्लो मोशन पड ना, स्लो मोशन मध्ये.
मंग्या मंग्या मंग्या, पाय काढ, पाय काढ मंग्या, पाय काढ ना.
सो जाओ, किसको गद्दे
गेला गेला का नाही?
या काकाई बघ, मोबाईल हातात पकडले, कोण ना चोरणार.
दिला का तो बता मेरे को.
त्यांना टेन्शन, तेव्हा त्यांना टेन्शन आले.
दिला ते यो कोणत्या घरी आलो यो?
आपला जे बेड आहे आपला मास्टर बेड.
आईला लोक डेंजर आहेत.
ठेव टोंडो बाय, ठेव टोंडो.
तोंड पाय ठेव.
पार वाकोला पार चष्मा.